हॅलो मित्रांनो, मी गुलशन बेलदार, मी आपल्या सर्वांचं आपल्या या इग्नाइटच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्पेशली एक व्हिडिओ घेऊन आलोय. तो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल की अतिशय महत्त्वाचा असा पॉइंट आहे आणि त्याच्यावरती लिहिलेला आहे मित्रांनो की फिक्स गव्हर्नमेंट नोकरी व्हाया बँकिंग परीक्षा. लक्षात, बँकिंग परीक्षांच्या माध्यमातून आपल्याला एखादी सरकारी नोकरी जी आहे तर ती कशी मिळू शकते. तुमच्यातील भरपूर विद्यार्थी जे आहे, बरेचसे विद्यार्थी हे टीईटीचा अभ्यास करणारे, टेटचा अभ्यास करणारे आहेत, सरळ सेवेचा अभ्यास करणारे आहेत, कोणी पोलीस भरतीचा अभ्यास करतं, कोणी तलाठीचा अभ्यास करतं. सर्वांच्या मनामध्ये एकच गोष्ट दडली की सर काहीतरी करून आम्हाला एक सरकारी जॉब मिळाला पाहिजे. याचा अर्थ स्वतःला आपल्याला कुठेतरी सिद्ध करणं गरजेचं आहे. तुमच्यातले बरेचसे विद्यार्थी असे आहेत, बरेच म्हणण्यापेक्षा सर्व विद्यार्थी असे आहेत की जे जेन्युइन मेहनत घेत आहेत, जे रोज उठतात सकाळी 6ला, लक्षात कोणीतरी घराच्या बाहेर राहतंय, कुठल्या तरी गावाला राहतंय, आपण रोज सकाळी नियमानं उठतो, रिडिंगला जातो, अभ्यास करतो, लक्षात काय जे खायचं ते खातो, पुन्हा रिडिंगला जातोय, पुन्हा पेपर देतोय, अभ्यास करतोय. घरच्यांना सुद्धा आपल्याकडून अपेक्षा लागलेल्या आहेत आणि घरच्यांपेक्षा जास्त अपेक्षा स्वतःला आपल्याला सुद्धा आहेत की मी या वेळेला नाहीतर म्हणजे मागच्या वेळेला जो रिझल्ट लागला त्याच्यात जर कधी काही कारणांमुळे माझं यश नसेल झालं तर या वेळेला मी किमान पास तरी होणं गरजेचं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्यांच्यामध्ये आपण अडकलेलो आहोत आणि सर्वांची एकच आतली मनातली सुप्त इच्छा आहे की काय हवंय तुला? काहीच नाही सर, फक्त एक जॉब हवाय बस, बाकी मला काहीही नकोय. मी गेले 2 वर्ष 1 वर्ष झाले सतत तयारी करतोय सर, मी गृहिणी आहे सर. लक्षात, काहींचं म्हणणं सर माझं 12वी झालं, काहींचं म्हणणं आहे की सर माझं आता 29-30 वय सुरू आहे, काहींचं 24-25 असेल, काहींच्यावरती घरच्यांची जबाबदारी आहे, आता थोडीफार लाज वाटते, लक्षात ठेवा. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. सो सगळ्यात महत्वाचं काय ना, आम्ही समजू शकतो मित्रांनो या सर्वच्या सर्व गोष्टी, आम्ही सर्वच्या सर्व लोक या फेजमधून गेलेलो आहोत. सगळ्यात महत्वाचं ना, जॉब लागणं महत्वाचं आहे. तुम्ही कलेक्टर झाले आणि तुम्ही युपीएससी मधून जरी IAS झालात, कलेक्टर जरी झालात आणि तुम्ही साधी पोलीस भरतीची परीक्षा जरी पास केली, मात्र दोघांना जो आनंद होतो तो गगनात न मावणार आहे. म्हणजे ज्याला जो युपीएससी पास होतो त्याला जेवढा आनंद होतो तेवढाच आनंद जो लेकरू पोलीस भरती करतो त्याला सुद्धा होतो. प्रत्येक परीक्षा ही ज्यांच्या त्यांच्या ठिकाणी राहते. महत्वाचा मुद्दा असा आहे की प्रत्येक जण मेहनत घेतो. तुमच्यातला इच अँड एव्हरी प्रत्येक जो व्यक्ती आहे तो जीवापाड मेहनत घेतो. पण मग मात्र मुद्दा असा आहे की तुम्ही जी मेहनत घेता ती त्या योग्य दिशेला जाते का? 6 महिने झालं, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, अभ्यास करून देखील जर समजा आपल्याला यश मिळत नसेल तर याचा अर्थ अभ्यासापेक्षा गरज आहे आपल्याला आपल्या स्वतःच्या गोष्टींची चिंतन करण्याची, म्हणजे आपण म्हणतो ना की स्वतःमध्ये डोकावून पाहण्याची गरज आहे. ठीक आहे. सो या अनुषंगानं सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत.
की आमच्या सर्वांचा लक्षात जो इग्नाइट परिवार आहे ना आपला, या परिवाराची आमच्या सगळ्यांची एकच इच्छा आहे की जितकेही लेकर आहे, तुम्हाला माहिती आहे टीईटी मध्ये आपण जे करून दाखवलं ते अख्ख्या महाराष्ट्रात कोणीच नाही केलंय. आता आपण असं म्हणू शकतो की टीईटी मध्ये आपण फॉलो म्हणजे आपल्याला फॉलोअर्स जरा जास्त आहे, लक्षात, फॉलोअर्स खूप जास्त आहे, मुलांचा एक वेगळा ट्रस्ट आहे इग्नाइट वरती की हा हे जे करतील हे सगळं ऑथेंटिकेट राहणार, हे जे लेक्चर्स घेतील या सगळ्या ऑथेंटिकेट राहणार, याची छाप जी आहे ही परीक्षेला जशीच्या तशी प्रिंट होऊ शकते. अशा बऱ्याचशा गोष्टींबद्दल मुलांचा आपल्यावरती विश्वास आहे. सो त्याच विश्वासावरती मी गुलशन तुमच्यासाठी काही बारीक एक 10 मिनिटाचा व्हिडिओ घेऊन आलोय मित्रांनो. व्हिडिओचा मेन मुद्दा जरा सांगून टाकतो. व्हिडिओचा मेन मुद्दा एवढा आहे की एका परीक्षेची जागा आलेली आहे आणि ती परीक्षा आहे बँकिंग मधली महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक म्हणून. आलं लक्षात, ती जागा कोणती आहे तर ती जागा आहे मित्रांनो महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक नावाची जागा आहे. आता सगळ्यात महत्वाचं काय आहे तर मग मेन मुद्दा काय, त्याच्या आधी सुद्धा याच्यावरती काहीतरी लिहिलंय की 6 ते 8 महिन्याच्या अभ्यासात सरकारी नोकरी 100% मिळेल का सर? लिहिलं तर आहे पाठीमागं. थोडंसं जरा लक्ष द्या पूर्ण बोर्डवरती, थोडंसं लक्ष इथं द्या IBPS कडे. तुम्हाला माहिती असणार आहे तर सध्या आता जो GR आहे, जसं बापू सर सांगतात, आम्ही सर्वच्या सर्व तुम्हाला सांगतो की आता इथून पुढे बऱ्याचशा ज्या एक्झाम आहेत तर त्या MPSC मध्ये मर्ज होणार आहेत, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये ज्या एक्झाम कंडक्ट करणारी जी मेन संस्था आहे तर ती आहे IBPS. तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशे जे पेपर आहेत तर ते IBPS आणि TCS conduct करतं, ज्यांचा पेपर जो आहे तो सेम फॉर्मॅट मधला आहे. पण आपल्या मुलांच्या सगळ्यात मोठ्या चुका अशा आहेत की आपण काय करतो, परीक्षा जवळ आल्यानंतर जागे होतो. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जसा काळ बदलत चाललाय तशा परीक्षांच्या पद्धती बदलत चालल्यात, आलं लक्षात. तसंच परीक्षांची अभ्यास करण्याची टेक्निक सुद्धा बदलली पाहिजे. जुने प्रश्न आता येणार नाहीत, त्या प्रश्नांना आताची पद्धत वापरून चालणार नाही, नवीन प्रश्नांना नवीन टेक्निक वापरावी लागणार, हे जरा लक्षात ठेवा. सो त्याच अनुषंगानं मला तुम्हाला काही गोष्टी जरा समजावून सांगायच्या आहेत की IBPS नेमका आहे का, आलं लक्षात. IBPS नेमकं काय आहे सर? बँकांमध्ये ज्या परीक्षा होतात त्या मी TET देणारा, मी तलाठी देणारा मुलगा देऊ शकतो का सर? अरे हो, तुम्ही देऊ पण शकतात आणि तुम्ही पासही होऊ शकतात. फक्त प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला आपण त्या अँगलनं कधी त्या परीक्षांकडे पाहिलंच नाही, कधीच नाही पाहिलं आपण. सो सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. ही ऍड आलेली आहे आणि ही ऍड आलेली आहे 17 जुलैला. ही ऍड कसली आहे तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडंसं ब्रॉड करून दाखवतो. ऍड आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, लक्षात बघा ऍड वरती इथं काय लिहिलेलं आहे, महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक. लक्षात. आता याच्याबद्दल ऍड आलेली आहे आणि ऍड काय आहे तर ऍड आलेली आहे तुमचे 17 जुलैला, लक्षात. आणि शेवटचा फॉर्म भरण्याची जी मुदत आहे तर ती आहे 6 ऑगस्ट, म्हणजे याचा अर्थ पुढच्या महिन्यातली 6 तारीख. मग आता दुसरं महत्वाचं सर, याच्यामध्ये किती पदांसाठी जागा आहे तर याच्यामध्ये 167 पदांसाठी जागा काढलेल्या आहेत. किती जागा आहेत? 167. आता काही मुलांचं म्हणणं असणार आहे की सर सगळ्याच्या सगळं मान्य आहे, पण मग आम्ही काय करू याच्यात?
तर तुमच्यासाठीच तर मेन मुद्दा आहे, तुमच्या सर्वांसाठी तर ही गोष्ट घेऊन आलोय. सगळ्यात महत्वाचं जर थोडक्यात जर कधी पाहिलं तर याच्यामध्ये जवळपास 167 पदांसाठी जागा आहेत, 167 व्हॅकन्सी आहेत, लक्षात ठेवा. आता काहींचं म्हणणं असणार आहे की सर मग काय करणार? सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्ह जी बँक आहे याच्यासाठी आनंदाची गोष्ट अशी आहे, यांच्यामध्ये 5 प्रकारच्या जागा आहेत. किती प्रकारच्या जागा आहेत? 5 प्रकारच्या जागा आहेत. आलं लक्षात? कोणत्या कोणत्या जागा आहेत मी त्या सुद्धा तुम्हाला जरा समजावून सांगतो. हा बघा, याच्यामध्ये काय आहे सगळ्यात पहिलं, याच्यामध्ये आहे ज्युनियर ऑफिसरसाठी काही जागा आहेत, ठीक आहे ना. त्याच्यानंतर अजून आहे बरं का, लक्षात ठेवा, ज्युनियर ऑफिसर या पदासाठी जागा आहेत. खाली गेलं वाटतं इथं, ठीक आहे. बघा अजून या ठिकाणी ट्रेनी असोसिएट साठी सुद्धा जागा आहे. आता काहींचं म्हणणं असणार आहे की सर हे काय, मी सांगतो जरा मला वेळ द्या. हे आहे ट्रेनी असोसिएट. माझा मेन मुद्दा आहे इथं या ठिकाणी, थोडक्यात इकडे जरा लक्ष द्या. याच्यामध्ये एक जागा आहे आणि ती आहे ट्रेनी टायपिस्ट म्हणून. आलं लक्षात? ट्रेनी काय आहे? टायपिस्ट. टायपिस्ट झालेल्या व्यक्तींसाठी सुद्धा याच्यामध्ये जागा आहे. तुमच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं टायपिंग झालेलं आहे आणि टायपिंग कोणतं झालंय सर? सर मराठी झालं आहे 30 आणि इंग्रजी झालं आहे 40. अशा विद्यार्थ्यांसाठी याच्यामध्ये डायरेक्ट जागा आहे. हा लक्षात, जागा आहे. जर थोडक्यात जर कधी पगार कधी पाहिला तर या एक्झाम मध्ये ही जितकीही ऍड आलेली आहे यांच्यामध्ये दोन पद्धतीने जॉईन होता येतं. म्हणजे जर एक्झाम जे आहे राजांनो, एक्झाम IBPSच कंडक्ट करणार आहे, मात्र याच्यामध्ये प्रोबेशनरी पिरियड आहे, लक्षात ठेवा. लक्षात, प्रोबेशनरी पिरियड की ज्याच्यावर जर तुम्ही टायपिस्टच्या बेसिसवरती जर जॉईन झालात तर तुम्हाला महिन्याला 25,000 रुपये मिळणार आणि ज्यावेळेला तुमचा प्रोबेशनरी पिरियड संपणार तर त्यावेळेला तुम्हाला पगार आहे 34,400. पगार आहे 34,400. तुम्ही विचार करा किती चांगली संधी आहे, आलं लक्षात. आणि एक्झाम तेच कंडक्ट करणार आहे IBPS. Okay, हा झाला महत्वाचा मुद्दा. हा दुसरा काय आहे सगळ्यात महत्वाचं, एज लिमिट काय तेच आपलं 21 ते 28 वर्ष, 21 ते 28 वर्ष लक्षात ठेवा. हा, त्याच्यानंतर पुढचं काय आहे, थोडं पुढच्या गोष्टींसाठी सुद्धा जरा लक्ष द्या. याच्यामध्ये बघा, तुम्हाला मी आता सांगितलं. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, याच्यामध्ये ड्रायव्हर याच्यासाठी सुद्धा पदं आहेत. ड्रायव्हरसाठी एकूण 6 पदं आहेत ड्रायव्हरसाठी. आणि याच्यासाठी काय असलं पाहिजे सर? याच्यासाठी फक्त आमचं असलं पाहिजे 10वी, बस. तुमचं 10वी पास असलं तरी सुद्धा काम भागतं, तुमचं 10वी असलं तरी काम भागतं. आणि याच्या आधी जे आपलं आपण पाहिलं होतं टायपिस्ट, तर याच्यासाठी फक्त तुमचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे, की जे तुमच्यातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं आहे. ठीक आहे. सो जर तुम्ही ड्रायव्हर या पदासाठी देत असणार आहे तर तुम्हाला कसलंही टेन्शन नाहीये. तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही ऍज अ ट्रेनी म्हणून जर निवडला कधी गेलात, आणि वय पहा किती आहे, वयाची अट काय, वयाची अट आहे राजा 18 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त 30 वर्ष आहे. मागे टायपिंगसाठी कमीत कमी किती होतं, 21 होता, लक्षात ठेवा. मागे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, टायपिंगसाठी ज्यावेळेला मी तुम्हाला सांगितलंय टायपिस्टसाठी कमीत कमी वय किती होतं 21 आणि जास्तीत जास्त किती होतं 28. मात्र जर तुम्ही ही एक्झाम देत असाल, जर तुम्ही ड्रायव्हर पदासाठी जर कधी जात असाल तर कमीत कमी वय 18 वर्षाचा मुलगा तर 30 वर्षापर्यंत तुम्हाला ड्रायव्हर या पदासाठी फॉर्म भरता येणार आहे. क्लिअर आहे बिलकुल, एकदम सिंपल. पगार जरा पाहूया आपण, पगार जरा भारी. इथं पगार आहे 22,000. ज्यावेळेला तुम्ही प्रोबेशनरी पिरियड वरती राहाल आणि ज्यावेळेला तुम्ही परमनंट झाला त्यावेळेला तुम्हाला पगार आहे 27,700. हा खूप चांगलं वेतन आहे, खूप चांगलं आहे, इन्क्रीमेंट खूप चांगले असतात लक्षात. आणि त्याच्यानंतर आहे पिऊन, शिपाई पदाच्या आहे 58 जागा. शिपाई पदाच्या किती जागा आहेत सर? राजा, शिपाई पदाच्या आहे 58 जागा आहे, 58. वय किती? सेम, कमीत कमी 18, जास्तीत जास्त 30. आलं लक्षात. पुन्हा याच्यासाठी शिक्षण काय असलं पाहिजे राजा? याच्यासाठी शिक्षण असलं पाहिजे 10वी. महत्वाची गोष्ट आहे, अतिशय महत्वाची इंटरेस्टिंग गोष्ट आहे. याच्या पुढे थोडंसं थांबा, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आलं लक्षात. मेन मुद्दा आहे की जागा ज्या आहे तर त्या महाराष्ट्र बँकेच्या असल्या कारणामुळं याच्यामध्ये मराठी तुमचं 10वीला असणं अनिवार्य आहे. आलं लक्षात. म्हणजे मराठीतलेच मुलं हा फॉर्म भरू शकतात की ज्यांच्या 10वीच्या किंवा 12वीच्या मार्कशीटवरती मराठी हा विषय असेल, लक्षात ठेवा. क्लिअर आहे बिलकुल. पगार पाहून घ्या, कमीत कमी पगार जो आहे शिपायाला तो 20 आहे आणि जास्तीत जास्त पगार आहे 24,500चा. अतिशय भारी काम आहे. मग आता सर ही परीक्षा होणार कशी? राजांना परीक्षा जी आहे तर परीक्षा आहे तुमची ऑनलाईन मोडमध्ये. परीक्षा जी आहे तर परीक्षा कशाच्या स्वरूपामध्ये आहे? ऑनलाईन मोडच्या स्वरूपामध्ये आहे. ठीक आहे ना. आता सर परीक्षेसाठी अजून काय? परीक्षेसाठी 3 गोष्टी आहेत, मी सगळं सांगणार आहे. परीक्षेचा पॅटर्न काय आहे, तुम्हाला नेमका फायदा का होईल, तुम्ही पटकन पास कसे होणार, जरा लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाचं 3 प्रोसेस मधून जायचंय तुम्हाला. ऑनलाईन यांच्या वेबसाईटवरती जायचंय. याची जी लिंक आहे तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी टाकून ठेवतो, लक्षात ठेवा, तुम्ही रिलॅक्स राहा. ऍप्लिकेशनचं तुम्हाला ऍप्लिकेशनवर जाऊन रजिस्टर करायचंय, त्याच्यानंतर पैसे भरायचे आणि त्याच्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते अपलोड करायचे. कोणते कोणते डॉक्युमेंट्स? ते जनरली जे लागतात ते फोटो आहे तुमचा, थंब आहे, आधार कार्ड आहे, लक्षात, सिग्नेचर आहे, या गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत, अपलोड करायच्या आहेत. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे सर, याची फीज जी आहे तर फीजकडे आपण जरा पाहूया, तुम्हाला किती किती रुपये पे करायचे आहेत. मग आपण जाऊया स्पेशली एका गोष्टीकडं, सिलेबसकडं पाहून घ्या. जर तुम्हाला याच्यामध्ये ज्युनियर ऑफिसर पदासाठी सुद्धा याच्यामध्ये जागा आहे, तर लक्षात तुम्ही त्या वाचून घेऊ शकतात. 17,700 आहेत, आणि लक्षात 17,000 सॉरी 17,000 नाही 1770 रुपये तुम्हाला पे करायचे आहेत. आलं लक्षात. जर तुम्हाला ज्युनियर असोसिएट म्हणून जर जायचं असणार आहे तर 1180. आता सगळ्यात महत्वाचं, जर तुम्हाला टायपिस्ट म्हणून एंट्री करायची असेल तर 1180 रुपये भरायचे.
ड्रायव्हर पदासाठी सुद्धा 1180 आणि शिपाई पदासाठी सुद्धा 1180 रुपये पे करायचे आहेत. आता सगळ्यात महत्वाचं की सर सिलेबस काय आहे, मी डायरेक्ट तुम्हाला सिलेबस सांगतो. याच्यामध्ये ज्युनियर ऑफिसरसाठी बघा, लक्षात ठेवा, एक्झाम जे आहे तर ती कोण कंडक्ट करतं? एक्झाम कंडक्ट करत आहे IBPS. आणि IBPS जे म्हटलं तर ते बँकिंगच्या आधारावरती काही परीक्षा कंडक्ट करतात, तुम्हाला माहिती असणार आहे. आता मेन मला तुम्हाला सिलेबस सांगायचा आहे तो आहे टायपिंगचा. लक्षात, माझा जो मेन मुद्दा आहे, माझा मेन कन्सर्न जरा समजून घ्या. लक्षात, मला माहिती नाही की तुमच्यातले किती लोक ज्युनियर आणि असोसिएटसाठी पद भरतील, पण माझं एकदम जेन्युइन म्हणणं आहे की जर तुमचं यार किमान भरपूर लोकांचं 10वी 12वी तर आपलं झालेलंच आहे, तर त्या आधारावरती तुम्हाला ही परीक्षा पटकन पास होताय ना, भयंकर सोपा आहे, प्रचंड सोपा आहे. जर तुम्ही टायपिस्टसाठी जर कधी जात असणार तर तुम्हाला बघा ना किती आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला पेपर आहे, लक्षात ठेवा, कुठला आहे? मराठी लँग्वेज आहे. तुम्हाला मराठी लँग्वेज म्हणजे मराठी आणि उतार आहे, कॉम्प्रिहेन्शन आहे, त्याचे 40 प्रश्न आहेत राजा 80 मार्कांना मराठीचे, ते पण IBPS मध्ये, विचार करा. आलं लक्षात. त्याच्यानंतर आहे तुम्हाला रिझनिंग, जे तुम्ही शिकतायत ऑलरेडी, 40 प्रश्न 40 मार्कांना. आलं लक्षात. जनरल अवेअरनेस की ज्याच्यामध्ये थोडंफार चालू घडामोडी वगैरे असतं, कॉम्प्युटरशी रिलेटेड काही गोष्टी वगैरे विचारतील, 40 प्रश्न 40 मार्कांना. आणि गणिताचे प्रश्न काय आहे? गणित आहे 40 प्रश्न 40 मार्कांना. याच्यामध्ये जो पेपर आहे मराठीचा पेपर फक्त मराठीतून होईल, मात्र बाकीचा जितकाही पेपर आहे टायपिंगसाठी हा इंग्रजीतून असणार आहे. म्हणजे गणित सुद्धा इंग्रजीतून, रिझनिंग सुद्धा इंग्रजीतून आणि जनरल अवेअरनेस सुद्धा इंग्रजीतून, लक्षात ठेवा. सो 160 मार्कांचा पेपर आहे, 160 प्रश्नांचा पेपर 200 मार्कांना. तुम्हाला पास होण्यासाठी किमान 50% मार्क, याचा अर्थ 100 मार्क्स येणं गरजेचं आहे. 100 मार्क्स जर तुम्हाला आला तर तुम्ही पास होणार. आलं लक्षात? म्हणजे तुमचा कट ऑफ निघणार. त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे नोटिफिकेशन मध्ये की 50% मार्क तुम्हाला असले पाहिजे. हे झालं राजा टायपिंगचं. आता मजा बघ पुढं काय आहे. पुढं मजा आहे शिपाई आणि जर तुम्ही ड्रायव्हर पदासाठी फॉर्म भरत असणार आहे तर एकदम भारी काम आहे. पेपर आधी तुमचा मराठीतून आहे. पेपर आधी तुमचा कशातून आहे? मराठीतून आहे. तुम्हाला तेच आहे, रिझनिंग आहे, जनरल इंग्लिश आहे, जनरल अवेअरनेस आहे आणि गणित आहे. 35 प्रश्न रिझनिंगचे 35 मार्काला, इंग्रजीचे 30 प्रश्न 30 मार्काला, जनरल अवेअरनेस म्हणजे चालू घडामोडी जे आपले अमोल सर घेतात 20 प्रश्न 20 मार्काला आणि गणिताचे 35 प्रश्न 35 मार्काला. अशा पद्धतीने 120 प्रश्न 120 मार्कांना 1.5 तास आहे. तुम्हाला 50% मार्क आले पाहिजे. 120 चे 50% म्हणजे 60 मार्क आणा आणि पास व्हा. चांगल्या पगाराची नोकरी आहे. मी तुम्हाला असं अजिबात नाही सजेस्ट करत आहे की सर शिपाई आम्ही व्हायचं का, सर आम्ही ड्रायव्हर व्हायचं का. तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, आपल्याला जर कधी सक्सेस व्हायचं असणार आहे तर आपण आतापर्यंत किमान एखादी परीक्षा पास करून स्टेबल होणं गरजेचं आहे. मग तुमच्यातल्या बऱ्याच लोकांचं टायपिंग झालेलं आहे, लक्षात ठेवा, मराठी झालं, इंग्रजी झालेलं आहे, क्लिअर बिलकुल. तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना एक सरकारी जॉब हवाय.
सो या सरकारी जॉबचा जो मार्ग आहे, जर तो या बँकांच्या परीक्षांमधून जर कधी जात असेल तर ही आपल्यासाठी सर्वात मोठी संधी. म्हणजे मार्केटमध्ये बरेचसे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना याच्याबद्दल माहीतच नसेल आणि जर तुम्हाला जर ते माहिती कधी पडलं आणि जर तुम्ही पास झालात तर अतिशय सुंदर काम राहणार आहे बाळांनो. आणि तुम्हाला माहिती की बँकेचं कसं आहे, एकदा बँकांमध्ये जर तुम्ही कधी शिरलात तर त्यांच्या इंटरनल परीक्षा सुद्धा पटकन पास होता येतात. आता राहिला महत्वाचा नेमका मुद्दा की सर आता आम्ही पास कसं काय व्हायचं, लक्षात आम्ही पास कसं काय होणार? राजांनो, त्याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे, आपण मागच्याच आठवड्यामध्ये लक्षात अनाउन्समेंट केली होती की आपल्या स्वतःचं इग्नाइटचं बँकिंग चॅनल स्टार्ट झालेलं आहे आणि त्याच्यावरती आम्ही 4 लोक एकदम म्हणजे धमकीनं उभा आहोत, लक्षात ठेवा, तुमच्यासाठी सगळ्यांसाठी. सो तुम्हाला टेन्शन घेण्याचं बिलकुल काम नाही आपल्या लेकरांना. सो इग्नाइटची जी आहे आपली स्पेशल बँकिंगची बॅच आम्ही यासाठीच लॉन्च केलेली आहे आणि ती सुद्धा नाम मात्र 999 रुपयाला, नाम मात्र लक्षात ठेवा, काहीही फीज नसताना 999 ला तुम्हाला सर्व याच्यामध्ये मिळणार आहे की तुम्ही परीक्षा कशी पास करायची आहे लक्षात. आता सध्या काय आहे ना, सध्या इथून येणाऱ्या सर्वच्या सर्व परीक्षा IBPS conduct करणार आहे किंवा करतंय. सो त्यांची मानसिकता कशी असावी, त्यांची भूमिका कशी असावी, प्रश्नांचा नेमका पॅटर्न काय आहे, तुम्ही नेमका अभ्यास काय केला पाहिजे, तुमची दिशा काय असली पाहिजे, लक्षात हा सर्वच्या सर्व प्रकार आम्ही लोक तुम्हाला या बॅचमध्ये शिकवतो आहे, लक्षात ठेवा. तुमच्यातले बरेचसे विद्यार्थी रोज आपल्या इग्नाइट बँकिंगच्या चॅनलवरती डेली लेक्चरचा फायदा घेतायत, लक्षात ठेवा. त्याच्यातून तुम्ही विचार करा, तुम्ही तर नाही ना सुटले. मग पटकन एक काम करायचं तुम्हाला की आता हा व्हिडिओ पाहत असताना किंवा पाहिल्यानंतर पटकन एकदम इग्नाइट बँकिंगवर जाऊन त्याची जी लिंक असणार आहे त्याच्यावर जा, छानपैकी सबस्क्राईब करून ठेवा आणि रोजचे व्हिडिओ पहा. बॅच जी आहे तर आपली 21 जुलै पासून जी आहे तर ती बॅच आपली लॉन्च होते, म्हणजे याचा अर्थ येत्या सोमवारपासून बॅच आपली लॉन्च होणार आहे आणि सोमवारपासून आपले त्याच्या संदर्भातले डेमो लेक्चर्स जे आहेत तर ते येणार आहेत, लक्षात ठेवा तुमच्या सर्वांसाठी. सो माझे अतिशय तुम्हाला आतुरतेनं म्हणणं आहे की तुम्ही प्लीज या गोष्टींचा बेनिफिट घ्या, फॉर्म भरा. मी याच्यामध्ये रिझनिंग घेणार आहे, मकरंद सर गणित घेणार आहेत, नरेंद्र सर आहे इंग्रजी घेणार आहे आणि आपले लाडके अमोल सर याच्यामध्ये घेतात करंट अफेअर, लक्षात ठेवा, चालू घडामोडी याच्यामध्ये घेतात. आता अजून याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं, सध्या इग्नाइट बँकिंग आपल्या या चॅनलवरती, इग्नाइट बँकिंग आपल्या या चॅनलवरती मित्रांनो सध्या आमचे रोज करंट लेक्चर चालू असतात लाईव्ह मोडमध्ये. त्याच्यामध्ये नरेंद्र सरांचं रोज सकाळी लेक्चर असतं 9 वाजता, त्याच्यामध्ये ते द हिंदू एडिटोरियलचा अनालिसिस करतात, शब्द कसे ओळखायचे, लक्षात स्पॉट the error काय आहे, पॅराजम्बल काय आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी ते याच्यामध्ये कव्हर करतात. क्लिअर आहे बिलकुल. ज्या विद्यार्थ्यांचं टीईटी झालेलं आहे, टेट झाला आहे, तलाठीचे जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांनी डोक्यामध्ये हे पूर्ण आतमध्ये रुजवा की जो तुमचा तलाठीचा, टीईटीचा, टेटचा अभ्यास आहे तो 99% सेम आहे बँकिंगचा.
त्याच्यामध्ये बदल कुठंही नाही. तो तुम्ही जेवढा अभ्यास करून तयार झालाय तर आता तुम्हाला तो अभ्यास कुठंतरी वापरायचा आहे. सो त्या बँकिंग फील्डमध्ये एंट्री करा, प्रचंड परीक्षा आहेत आणि सर्वच्या सर्व पास होणार आहे. तुम्ही पाहू शकता तुमचा एक मित्र कोणीतरी आहे की बँकिंगमध्ये आता आला 6-8 महिने झालेत आणि 1-1.5 वर्षात त्याला नोकरी लागून तो निघूनही गेला. आम्ही मात्र अजूनही त्या प्रवाहामध्ये अडकलोय सर. तर आमची आतून एकच इच्छा आहे की तुम्हाला एक जॉब मिळाला पाहिजे, बाकी काहीही नाही. मला कोणी विचारलं सर पोस्ट पाहिजे का जॉब, मला पोस्ट नको सर, मला जॉब हवाय. लक्षात ठेवा, मला एक जॉब हवाय. तो जॉब मला सिक्युअर करेल, मला आर्थिक गोष्टींचं पाठबळ देईल, माझी घरामध्ये इज्जत राहणार आहे. लक्षात ठेवा, मी लोकांच्या नजरेमध्ये सेट राहणार. मग मला एक जॉब कधी मला मिळाला सर तर मी तिथून पुढे मला जे हवं ते मी करतो सर, पण मला सध्या पटकन जॉब हवाय. तर या अनुषंगानं तुम्ही पटकन बॅच जॉईन करा. 9 वाजता नरेंद्र सरांचं लेक्चर आहे, आलं लक्षात. त्याच्यानंतर करंट अफेअर, बँकिंग सगळं काही 10 वाजता जे आहे तर ते आपल्या अमोल गाडेकर सरांचं लेक्चर आहे, सर्व गोष्टी त्याच्यामध्ये सर सांगणार. त्याच्यानंतर 8 वाजता माझं लेक्चर असतं रिझनिंगचं आणि 9 वाजता लेक्चर असतं मकरंद सरांचं गणिताचं. सो माझी आतुरतेने एकच इच्छा आहे की बँकिंग सारख्या क्षेत्रांमध्ये एंट्री करा, कठीण बिलकुल नाही. लक्षात ठेवा, तुमच्या डोक्यातला जो बाऊ आहे सगळा विषय सेमच राहतो, जे तुम्ही इकडे शिकताय त्याच गोष्टी इकडे आहेत. आपला जो विद्यार्थी आहे महाराष्ट्रातला तो फार निगेटिव्ह आहे या गोष्टींबद्दल. सो तुमच्यासाठी प्रचंड परीक्षा वाट पाहतायत. तुमचं जे नॉलेज तुम्ही इकडे कमवलेलं आहे ते एकदा तरी वापरून पहा आणि बॅच मध्ये एनरोलमेंट करा. आलं लक्षात? बॅच मध्ये, कारण तुम्हाला एवढ्या कमी किमतीमध्ये बॅच मिळते आणि एवढं गुणवत्ता तुम्हाला मिळणार आहे की तुम्हाला एक वेगळा अँगल मिळणार की अरे ह्या मला माहितच नव्हतं, की जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक परीक्षा तुम्ही पासच झाल्या पाहिजे. आलं लक्षात? सो या प्लीज या गोष्टींकडे लक्षात ठेवा. तुम्हाला या रिगार्डिंग काही डाऊट्स असतील, काही विचारायचं असेल, कोणत्याही गोष्टींबद्दल डाऊट्स असतील, सो कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आलं लक्षात? सो माझं जे म्हणणं होतं की एका जॉबसाठी का असे ना तुम्ही याच्यामध्ये एंट्री करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. ठीक आहे, त्याच्यावरती बिलकुल आपण विचार करूया. काही डाऊट्स असतील तर त्यांच्याबद्दल आम्ही स्वतः तुम्हाला काउन्सिलिंग करू. या बॅचमध्ये जी आहे, जी मी तुम्हाला उडान जी बॅच सांगितली, या बॅचमध्ये सर्व आहे उपलब्ध, मेंटॉरशिप सुद्धा आहे की तुम्ही अभ्यास काय केला पाहिजे, कसा काय केला पाहिजे, काउन्सिलिंगचं नेचर आहे. आलं लक्षात? आणि आम्ही तुम्हाला नेमकं काय शिकवतो हे पाहण्यासाठी एकदा युट्यूब लाईव्हला या, की जे रोज आपलं चालतं लाजानो इग्नाइट बँकिंगला. ठीक आहे, सो याच गोष्टींवरती आताचं जे लेक्चर आहे ते मी थांबवतो. काही डाऊट्स आणि काही डिफिकल्टी असेल तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला लिहू शकता. चला, thank you, thanks a lot, bye bye. चलो बाय.